हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आजच्या व्लॉगमध्ये दोन दिवसाचे व्हिडिओ पाहायला भेटतील, ते म्हणजेच रविवारचे आणि सोमवारचे. असं जर आपण सांगितलं तर बघण्याला बघणाऱ्याला सुद्धा नक्कीच इंटरेस्ट येतो आणि जर माहीत नसलं की त्यांना देखील प्रश्न पडतो की हे व्हिडिओ कधीचे असतील. तर हा व्हिडिओ आहे रविवार आणि सोमवारचा. ज्यावेळेस भाजीला काही नसतं त्यावेळेस प्रश्न पडतो की भाजी काय करायची. पण आता मी करणार आहे भजी करून त्याची भाजी. तर तुम्ही म्हणताल हे कसं काय, बऱ्याच जणांना माहीत असेल नसेल, पण बेसन पीठ घ्यायचं, त्यामध्ये हळद मीठ तिखट घालायचं, कोथिंबीरसुद्धा घालायची, फक्त कांदा नाही घालायचा बरं का. त्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला भजी तळून घ्यायची आहेत. आता दिसायला जरी ही भजी चपटी दिसत असली तरी ती भाजीत गेल्यानंतर न फुगणारच आहेत, त्यामुळे या इथं तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर छान अशी आपली भजी ही तळून तयार झालेली आहे. एवढी तर काही पुरणार नाहीत, कारण की करता करताच खाल्लीही जातात. त्यामुळे आता मी नाही बरं का, पण साई घरात लहान असल्यामुळे किंवा बाकीचे सगळे खातातच खातात. त्यानंतर न दुसरी बॅचसुद्धा मी या इथे तळून घेतली आणि यानंतर न काढलं वाटण. तर वाटणामध्ये घेतला होता एक कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, कारळं, तसेच आम्ही हळद आणि मीठसुद्धा वाटणातच घालतो. त्यानंतर शेंगदाणा. तर हे सगळे बारीक तळून हे सगळं वाटण आपल्याला तळून घ्यायचं आणि छान असं बारीक करायचं. बारीक केल्यानंतर न कढईमध्ये तेल टाकून आपल्याला हे वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर न त्यामध्ये घालायचे मसाले. मसाले घातल्यानंतर न पुन्हा ते छान असं परतून घ्यायचं. चांगलं परतल्यामुळे त्याला तर्री देखील छान येते. त्यानंतर न त्यामध्ये भजी घालायचे आणि पाणी घालून मस्त असं उकळून द्यायचं. उकळल्यानंतर न या इथे तुम्ही पाहू शकता छान अशी भजी आपली त्यामध्ये फुगलेली आहेत. तर इथे स्वयंपाक वगैरे करून झाला, पण स्वयंपाकच नाही तर बाकीची कामेसुद्धा लेडीजला भरपूर असतात. तर चपात्या झाल्या, भाकरी आणि चपात्या, भाजीसुद्धा झाली. तर आता बाहेर गेल्यानंतर न घरातली कामे उरकून बाहेर गेल्यानंतर न मेन काम असतं की जे आपल्या दारात गुरं आहेत म्हणजेच म्हशी, त्यांना पाणी पाजायचं. कारण की उन्हाळा एवढा प्रचंड आहे की त्यांना देखील खूप अशी तहान लागतेच. तर आता कॅन्डाने ओतायचं म्हटलं की त्यांचं काही भागत नाही, त्यामुळे असा पाईप लावूनच ते पाणी पाजावं लागतं. तर या इथे बारा वाजेपर्यंत तर घरातली कामे झाली. त्यानंतरनं व्हिडिओ एडिट केला आणि नंतरनं जेवायला घेतलं. जेवणामध्ये छान अशी सकाळी केलेली भज्याची भाजी, चपाती आणि ही कैरी आपल्या झाडाचीच आहे, तोडून आणली होती, खायलासुद्धा एकदम छान लागते. जेवण झाल्यानंतरनं कशाचा आराम आराम नाही. या इथे साड्या पिकोफॉलला आल्या होत्या, त्या साड्या पिकोफॉल करून घेतल्या, कारण की दोन दिवसावरच गावाची यात्रा आहे.
त्यामुळे भरपूर अशा साड्यांचा लोड होता. घरची कामे करता करता ते सुद्धा काम महत्त्वाचंच आहे. रविवार असल्यामुळे काय सुट्टीचा दिवस आपला नाही, पण आता सुट्टी म्हटल्यावर लहान मुलांना तर सुट्टी, त्यांना काहीच काम राहत नाही. जेंट्स लोकांना सुद्धा रविवारचं एवढं काही काम नसतं असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतरनं त्यांनी छान असा झाडाचा नारळ तोडून आण नारळ काढून आणला आणि तो घरीच्या घरीच म्हणजे काढला. त्यानंतरनं त्यामध्ये भरपूर असं पाणी निघालं. नारळ पाणी पिल्यानंतर त्यांनी काय केलं, जी आतमधली त्याची मलई असते ती सुद्धा काढली, खिसून मस्त अशी साखर टाकून खाल्ली. त्यानंतरनं हे दोघं गेले पोहायला. आता दोघं पण पोहायला गेल्यामुळे मला साई पोहतानाचा व्हिडिओ करायचा होता, पण तो करता नाही आला, कारण की ते दोघंच गेले होते. मग सासूबाईंनी रानात जाऊन आणल्या ताज्या ताज्या मिरच्या, तसेच गवार आणि वांगीसुद्धा. तर हे व्यवस्थित ठेवून दिल्यानंतर ना आमच्या इथे पाहुणे पण आलते बरं का. पाहुण्यांचा सरबत वगैरे असा पाहुणचार झाला. त्यानंतर ना संध्याकाळच्या भाजीला काय बनवायचं हा रविवारचा प्रश्न पडत नाही, कारण की ठरलेलं असतं ते म्हणजेच नॉनव्हेज. ज्यावेळेस चतुर्थी एकादशी वगैरे काही नसतं त्यावेळेस नॉनव्हेज हे ठरलेलंच असतं. तर या इथे मला कावीळ झाल्यामुळे मला काही नॉनव्हेज खायचं नव्हतं, त्यामुळे मी केली होती भेंडीची भाजी. आणि त्यानंतरनं मटणाचं सगळं वाटण वगैरे काढलं. असं कधीच होत नाही की आधी वाटण काढावं लागतं, कांदा तळायला लागतो. या इथे मटण दुकानातच असेल तेव्हाच मी कांदासुद्धा तळून घेतला होता, कारण की उशीरच तेवढा झाला होता. आठ वाजता मी हे मटण शिजायला घातलं आणि मटण शिजायला घातलं की त्यानंतरनं भाकरी करून घेतल्या. तर याआधी तुम्हाला बऱ्याच वेळा मी आपल्या मटणाची रेसिपी शेअर केली आहे, ती नक्कीच पहा. आणि आपला दुसरा सुद्धा चॅनल आहे ओनली रेसिपी, तिथे पण जाऊन सबस्क्राईब करा. तर आता मटण शिजेपर्यंत मला भाकरी करायच्या होत्या, तर चांगला असा हात धुवून मी भाकरी करायला बसले. गॅसवर मटण शिजत असल्यामुळे चार भाकरी होताच मटणसुद्धा व्यवस्थित शिजलं गेलं. मग काय भाकरी तशाच ठेवून पुन्हा मटणाची भाजी करायला गेले. तर या इथे मटण व्यवस्थित शिजल्यानंतरनं मटणाची भाजीसुद्धा करून घेतली. आता घाई गडबडीत कशी झाली ते माहीत नव्हतं, पण केलीच, कारण की भाकरी पण एकीकडे करायच्या होत्या, भाजी पण करायची होती, त्यामुळे भाजी करायला टाकली. तर आता या इथे मसाला माझ्याकडून व्यवस्थित परतला गेला नव्हता, कारण की उशीर झाला होता.
त्यामुळे भाजीला तो पांढरा असा कलर आला असावा असं मला वाटतं. यानंतर भाजी उकळेपर्यंत पुन्हा राहिलेल्या भाकरी करून घेतल्या आणि मस्तपैकी मग सगळ्यांनी मटण आणि भाकरीवर असा ताव मारला. आम्ही संध्याकाळचं बाहेरच जेवतो, कारण की घरात भरपूर असं गरम होतं. बाहेर जर वारं सुटलं तरच छान वाटतं, नाहीतर मच्छर भरपूर चावतात. तर अशी भाजी आणि भाकरी तयार झाली. दुसऱ्या दिवशी सोमवारचा व्हिडिओ इथून पुढे कंटिन्यू. घरातली सगळी कामे आवरल्यानंतरनं आम्ही काढला होता हॉल झटकायला, तसेच हॉल धुवूनसुद्धा काढला. त्यानंतर या इथे साई शाळेतून आल्यावर त्याचे त्याचे कामे चालूच होती. काम म्हणजे काय हो, फक्त खेळायचं काम, एवढंच त्यांना काम असतं. तर हॉल आणि बेडरूम स्वच्छ करून झाली होती पाठीमागेच. आता म्हणजे पाठीमागे म्हणजे कधी गुढीपाडव्याच्या आधी, मग पंधरा दिवसात काय ते परत साफ करायचं, त्यामुळे हॉल मात्र साफ केला नव्हता. रोजच्या वापरात तरी आपण झाडून पुसून घेतो, पण एवढी स्वच्छता मात्र होत नाही, त्यामुळे एकाच दिवशी हे काढायचं. तर सोफे वगैरे सगळे बाजूला ज काढून आम्ही या इथे पाणी मारून छान असं ते स्वच्छ धुवून घेतलं. आणि पाणी म्हटल्यावर कुणाला तर लहानांना नाही तर मोठ्यांना सुद्धा आवडतंच, कारण की असं नळीला पाणी आणि इथे वाया जाण्यासारखं नव्हतं. भ भरपूर ठिकाणी दुष्काळ पडला आहे, पण ते पाणी या साईडने सुद्धा जर बाहेर गेलं तर ते आमच्या शेतातच जाते, कारण की शेतात सुद्धा जे झाडे आहेत कैरीचे वगैरे त्याला ते पाणी जातं. यानंतर मी दळण करायला घेतलं. गावात एवढी घाण नव्हती, कारण की हे नवीनच गहू आहेत, पण त्याचे थोडेसे एक अर्धा खडा असेल तो काढला. त्यानंतर लगेच बाजरीचं सुद्धा दळण करायला घेतलं. तर आमच्या इथे असं ही आदुली आहे, याने दळण मोजतात. पहिले मला हे काही समजत नव्हतं, पण आता सगळं म्हणजे शिकले आहे मी. त्यानंतर आणलं सामान, यात्रा आहे त्याच्यामुळे जरा जास्तीचंच सामान आणलं होतं. त्यानंतर पुन्हा साफसफाई, कारण की आपली इथे जर काही सण समारंभ असला की साफसफाईला तोटा नसतो. तर आमच्या गोठ्याच्या साईडला जी जागा आहे ना, ती मोकळी जागा, तिथे गुरांना खायला आणलेलं खाद्य टाकलं जातं आणि त्याचा भरपूर असा कचरा होतो. मग व्यवस्थित असं अंगणात पाणी मारून ते स्वच्छ असं झाडून घेतलं. झाडून घेतल्यानंतर ना अंगणसुद्धा मोठं वाटतं आणि प्रसन्न वाटतं. त्यानंतर ना लगेच सारूनसुद्धा घेतलं. आता पुढे स्वयंपाक वगैरे करायचा होता, पण एवढी कॅपॅसिटी नव्हती की मी तो व्हिडिओ बनवावा, कारण की भरपूर असं काम झालं होतं. तर हा व्हिडिओ इथेच थांबवते आणि लवकरच तुमच्यासोबत नवीन व्हिडिओसुद्धा मी शेअर करते. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
ओय.